नमस्कार, सावंत युवराज पंढरपूर. शेतकरी बंधूंनो, आज मी मंगळवेढा तालुक्यामध्ये आरळी या गावामध्ये आलो आहे आणि माझ्यासोबत स्वतः शेतकरी बंधू आहेत. गेल्या एक महिन्यापासून ह्या केळीचं राजेशान जातीची केळ लावलेली आहे त्यांनी J9. तर साधारण जवळपास हे 2500 खोड आहे या ठिकाणी आणि जवळपास एक सव्वा एक महिना झाला आपल्या केळीला लागण करून.
होय. हो.
तर ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस साधारण ह्याच्यापेक्षा थोडंसं किंवा कदाचित एवढं असेल, तर उन्हामुळं थोडं सुकलं आहे ते. अशा साईजचं होतं ते तुटाळे आपण लावलेले आहे त्या ठिकाणी. आणि सध्या तुम्ही बघताय तर सध्या झाडाची साईज म्हणा हे म्हणा ठराविक एक 2 सव्वा 2 फुटापर्यंत उंची झालेली आहे. तर माझ्यासोबत स्वतः शेतकरी बंधू आहेत, ते त्यांचा परिचय देतील आणि त्यांचं मत व्यक्त करतील. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा शेतकरी बांधवांना.
नमस्कार. मल्लिकार्जुन महादेव चौगुले, मुक्काम पोस्ट आरळी, तालुका मंगळवेढा.
आपण जे एक महिन्यापासून ट्रीटमेंट करतोय, अगोदर आमच्याकडे ट्रीटमेंटच्या यायच्या अगोदर बाग तुमची केवढी होती?
हो. नाही, बाग म्हणजे लय लहान होतं, झाडं तर एवढं एवढंच, म्हणजे एक 3-4 इंच एवढंच.
बर, आत्ता फरक काय वाटतो तुम्हाला?
हो.
आपलं आता दुसरं शेड्यूल आजपासून चालू झालं, तर झाडाची उंची म्हणा किंवा त्याचा बुडका म्हणा, ते कसं वाटतोय तुम्हाला?
फरक नाही, फरक भरपूर झाले आता. हो. हो, वाढले वाढले, बुडकं वाढले, मोठे झाले, झाडं पण मोठे झालेत.
आता सध्या टेम्परेचर मला वाटतं 2:30 वाजलेत आत्ता, तर त्याच्यामुळं उन्हामुळं काय झालंय, थोडीशी पानं उन्हामुळं असे सुकत असतात.
हो.
आणि हे जर तुम्ही 5 ते 6ला बघितलं तर असे पानं रुंद दिसत आहेत.
हो.
तर इतर शेतकरी बांधवांना कसं म्हणजे स्वतः आपण मनाने केल्यानंतर कमी खर्च होईल किंवा तिची रोगराई लक्षात येईल किंवा मार्गदर्शनाखाली केलं तर फायदा राहील.
नाही, मार्गदर्शनाखाली केलं तर फायदा राहील ना.
अगोदर तुम्ही जे ट्रीटमेंट केलं होतं स्वतः, त्यावेळेस बागेवरती काय रोग होते का?
हो.
काय आलते रोग?
हां, होते, रोग होते.
काय रोग काय होते?
म्हणजे करपा होतं जास्त, म्हणजे झाडं असं वाळत होते, पानं वाळायला लागले होते.
बरं बरं. आणि पाण्याचं प्रमाण बी लक्षात येत नव्हतं.
नंतर तुम्ही हां, पाण्याचं प्रमाण लक्षात येत नव्हतं.
आता एकंदरीत आपलं एक महिना संपला, आता दुसरा महिना चालू झाला आहे.
हो. हां.
दुपारचे 2:30-3 वाजत आलेले आहेत.
हो.
तर तुम्हाला उंची म्हणा किंवा बाग कशी वाटते?
नाही, आता छान वाटते बाग.
आणि 5-6 वाजता जर आपण बघितलं असतं तर
नाही, बागेतनं जाऊच वाटत नाही 5-6 वाजता.
बर, अशा पद्धतीनं.
हो.
तर हा भाग माझ्या माध्यमातून तर याचं मार्गदर्शन होतं, पण सोबत आमचे ज्ञानेश्वर PC sir आहेत, त्यांचे मार्गदर्शन याला असतं.
हां. हो. हां.
तर इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल तुमचा की प्रोडक्ट आपले कसे आहेत, महाग आहेत, स्वस्त आहेत?
नाही. नाही, स्वस्त आहेत प्रॉडक्ट, सगळे स्वस्त आहेत, खत स्वस्त आहे आणि ट्रीटमेंट ही चांगलं आहे ना, खत वगैरे चांगले आहे सगळे.
आमचे किती हेलपाटे झाले तुमच्या बागेमध्ये?
आता 3 झाले, 3-4.
3 झाले ना?
हो.
साधारण महिन्या सव्वा महिन्यात 3 हेलपाटे झाले.
हो.
तुम्ही आम्हाला न्यायला आले का आम्ही स्वतःहून आलो?
नाही, तुम्ही स्वतःच आलाय.
बरं, येत असताना
हां.
असं आपलं ठरलंय का भाऊ तुम्ही आज 4 दिवसाला या म्हणून? आम्ही आमच्या मनाने उलट तुम्हाला तुमच्या ऑफिसवर घ्यायला येतो, चला आज बागेत जायचं आहे म्हणून.
हो, मनानंच येतो. <laughs> हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
तर प्रामाणिकपणे आपण बांधावरती ट्रीटमेंट करतोय, बागेमध्ये जाऊन करतोय.
हां.
रिंग डोस कसा टाकला पाहिजे, मुळी बंद आहे का चालू आहे, पाणी किती वेळ झालं पाहिजे, हे तुम्हाला बागेत येऊन मार्गदर्शन केलं की फोनवर केलं?
हो, केलं आहे. बागेत येऊनच केलं आहे स्वतः.
बरं, त्याचा रिझल्ट तुम्हाला?
हो, रिझल्ट चांगला आहे. रिझल्ट एक नंबर.
धन्यवाद. इतर शेतकरी बांधवांना एक विनंती करतो, जर आपल्याकडे केळी उत्पादक शेतकरी तुम्ही असेल, आपल्याकडे बागा असतील तर जरूर तुम्ही संपर्क करा.
हो
100% तुम्हाला सोल्युशन देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हो,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
thank you.